शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, इथं तुम्ही आपल्या पाठीमागं ऊस हे पीक पाहू शकता आणि एकंदरीत मी तुम्हाला आज या व्हिडिओमार्फत ऊस पिकाचे जबरदस्त उत्पादन वाढीसाठी नेमकं काय करणं गरजेचं आहे, तुम्ही असे कोणत्या फवारण्या, कोणते खतं जबरदस्त टाकू शकता जेणेकरून तुमच्या ऊस पिकाच्या उत्पादनामध्ये जास्तीत जास्त वाढ होईल, या संदर्भात अतिशय थोडक्यात महत्त्वपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, एकंदरीत ऊस या पिकाचं जर सायकलचा जर विचार केला, बाबा नेमकं जे वेगवेगळ्या स्टेजेस आहेत तर त्यात आपण अगोदर समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपला ऊस पीक ज्यावेळेस सुरुवातीच्या काळामध्ये असतो, म्हणजे लागवड करून आपल्याला बऱ्यापैकी शून्य दिवसापासून तीस ते चाळीस दिवसाच्या आसपास आपला ऊस जातो. तर अशा टायमाला आपल्या ऊसाचे जे काही सुरुवातीला फुटवे वगैरे होणं तिथं सुरू झालेलं असतं. त्याच्यानंतर आपल्याला पंचेचाळीस ते एकशे वीस दिवसापर्यंत आपल्या ऊसाची जी काही सुरुवातीच्या काळातली आता हा जो ऊस आहे तर तो बऱ्यापैकी सत्तर ऐंशी दिवसाच्या आसपास गेलेला आहे. तर अशा टायमाला आपल्या ऊसाची जी काही वाढ आहे तर ती वाढ सुरू झालेली असते आणि एकशे वीस दिवसापासून तर बऱ्यापैकी दोनशे ते अडीचशे दिवसापर्यंत आपल्या ऊसाची जे काही कांड्या वगैरे असतात तर त्यांची लांबी तिथं सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळत असते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी अडीचशे दिवसानंतर आणि जोपर्यंत बऱ्यापैकी तीनशे साठ दिवसापर्यंत म्हणजे वर्षभरापर्यंत आपल्या ज्याचं काही अडीचशे दिवसानंतर आपल्या ऊसामध्ये जे काही जाडी वगैरे तिथं चांगली व्हायला सुरुवात झालेली असते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला योग्य टायमाला नेमकं काय काम आपल्या ऊसामध्ये करणं गरजेचं आहे, असे कोणते खतं आहेत जे आपल्या ऊसामध्ये आपण तिथं वापरू शकतो, असे कोणते औषधं आहेत जे आपल्या ऊसामध्ये तिथं आपण वापरू शकतो, हे मी तुम्हाला अतिशय थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, एक स्वरूप ॲग्रोकेमिकल कंपनीचे जबरदस्त उत्पादनं इथं उपलब्ध आहेत. आपल्या ऊस पिकाच्या सुरुवातीच्या काळापासून शेवटपर्यंत आपल्या ऊस पिकाची पूर्णपणे त्यांनी तिथं काळजी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, एक जी फाईव्ह ग्रॅन्युअल या नावाचं एक दाणेदार स्वरूपातलं खत सुद्धा उपलब्ध आहे. त्याच्या सोबतच शेतकरी मित्रांनो, आपण इथं पाहू शकता ह्युमिजेल. मित्रांनो, हे जे दोन उत्पादनं आहेत तर हे आपल्याला आपल्या ऊस पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये वापरायचे. ज्यावेळेस आपला ऊस आपण लागवड करून घेतो, लागवड करून झाल्यानंतर बऱ्यापैकी पंचवीस ते तीस दिवसाच्या आसपास आपण प्रति एकरासाठी पाचशे ग्रॅम ह्युमिजेल हे दोनही जे काही जी फाईव्ह ग्रॅन्युअल आणि ह्युमिजेल आहेत तर हे पेटंटेड प्रोडक्ट आहेत शेतकरी मित्रांनो, आपल्याला स्वरूप कंपनीचे इथं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, सुरुवातीच्या काळात जे काही आपण खतं देणार आहेत तर ते खतामध्ये बऱ्यापैकी पंधरा किलोपासून पंचवीस किलोपर्यंत हे जी फाईव्ह ग्रॅन्युअल आपण आपल्या ऊस पिकासाठी वापरू शकतो आणि हे ह्युमिजेल आहे याचा आपण पाचशे ग्रॅम प्रति एकरासाठी तिथं वापर करू शकतो. मित्रांनो, हे जे दोन दमदार प्रोडक्ट आहेत, सुरुवातीच्या काळात जर आपण यांचा वापर केला तर आपल्या ऊस पिकाचा जे काही मुळांचा चांगल्या प्रकारे पांढऱ्या मुळांचा तिथं चांगल्या प्रकारे विकास झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि एकंदरीत आपल्या ऊस पिकाला तिथं सुरुवातीला फुटवे वगैरे चांगल्या प्रकारे पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर तर शेतकरी मित्रांनो पंचेचाळीस दिवसानंतर एकशे वीस दिवसापर्यंत आपल्या ऊस पिकाची जी काही शाकीय वाढ वगैरे आता सध्याच्या काळात हा ऊस त्या स्टेजला आहे, तर अशा टायमाला आपल्या ऊस पिकाची शाकीय वाढ वगैरे तिथं सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर शाकीय वाढ जोमदार होण्यासाठी याच कंपनीचं शेतकरी मित्रांनो आपल्याला फेमिग्रो या नावात सुद्धा एक औषध सुद्धा पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो ही जी काही शाकीय वाढ वगैरे आहे ऊसाची तर ती चांगली होण्यासाठी प्रति एकरासाठी आपण पन्नास मिलीपासून शंभर मिलीपर्यंत या औषधाची फवारणी करू शकतो. जोमदार आपल्या ऊस पिकामध्ये जे काही प्रकाश संश्लेषण वगैरे होत राहतं तर त्या क्रियेला तिथं चालना मिळते आणि एकंदरीत आपल्या ऊस पिकाची शाकीय वाढ तिथं सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. जोमदार वाढ आपल्या ऊस पिकामध्ये तिथं होत असते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढचं जे औषध आहे तर ते आपल्याला एकशे वीस दिवसानंतर वापरायचं आहे. आता एकशे वीस दिवसानंतर होतं काय, आपल्या ऊस पिकाच्या ज्या काही कांड्या वगैरे असतात या ज्या कांड्या आहेत तर यांची लांबी वाढणं गरजेचं आहे. तर कांड्याची लांबी वाढण्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला इथं पाहू शकता स्वऊर्जा या नावाचं हे औषध आहे. मित्रांनो प्रति एकरासाठी आपल्याला पन्नास मिली ते शंभर मिलीपर्यंत एका एकरामध्ये आपण याची फवारणी देखील करू शकतो किंवा जर ड्रीप ड्रीपद्वारे सुद्धा या औषध तुम्ही तिथं सोडू शकता. तर जबरदस्त जे काही आपल्या ऊस पिकाच्या कांड्या वगैरे आहेत तर त्यांची लांबी वगैरे तिथं चांगली झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो याच्यासोबतच आता बऱ्यापैकी एकशे वीस दिवसापासून आपण अडीचशे दिवसापर्यंत या औषधाचा वापर करू शकतो. त्याच्याकडे मित्रांनो आपल्या ऊस पिकाचे कांड्याची लांबी वगैरे वाढली, परंतु आपल्या ऊस पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वजन वाढवणं गरजेचं आहे. ऊस पिकामध्ये वजन वाढण्यासाठी अशा टायमाला आपल्याला एक स्वरूप ॲग्रोकेमिकल कंपनीचं पोटॅशियल पोटॅशियल ग्रॅन्युअल या नावाचं सुद्धा एक दाणेदार स्वरूपातलं खत उपलब्ध आहे. मित्रांनो हे जे खत आहे तर तुम्ही इतर कोणत्याही खतामध्ये मिक्स करून प्रति एकरासाठी पंचवीस किलो या खताचा वापर करू शकता. या खताचा वापर केल्यामुळं आपल्या ऊस पिकाला जे काही पोटॅश किंवा पालाश म्हणतो तर ते मुळाद्वारे सहजासहजी अपटेक करता येतं. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो इतर अन्नद्रव्य सुद्धा अपटेक करायला हे पोटॅशियल ग्रॅन्युल आहे तर ते मदत करताना पाहायला मिळतं. जसं तुमचं झिंक असेल, फेरस असेल, मॅग्नेशियम असेल, हे जे आणि मित्रांनो हे पूर्णपणे एक आपल्या ऊस पिकाचं जे शेड्यूल आहे तर ते आपण अशा पद्धतीने आपल्या ऊस पिकामध्ये तिथं फॉलो करणं गरजेचं आहे. शेत शेतकरी मित्रांनो जे स्वरूप ॲग्रोकेमिकल कंपनीचं जे जी फाईव्ह ग्रॅन्युअल आणि ह्युमिजेल हे जे दोन उत्पादन आहेत हे तर हे कंपनीचे पेटंटेड प्रोडक्ट आहेत. तर तुम्ही अवश्य आवर्जून आपल्या ऊस पिकाला ज्या काही मी तुम्हाला वेगवेगळ्या स्टेज सांगितल्या आहेत तर त्या स्टेजमध्ये हे औषध आपल्या ऊस पिकासाठी तिथं वापरू शकता. मित्रांनो व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हाच व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.